Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
समृद्धी महामार्गावर वनोजा टोलनाक्यावर अपघात, खाजगी ट्रॅव्हल्स पलटी होऊन पंचवीस ते तीस जण जखमी. समृद्धी महामार्गावर वनोजा टोल नाक्याजवळ ट्रॅव्हल्स पलटी होऊन पंचवीस ते तीस जण जखमी झाल्याची माहिती वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार श्यामभाऊ खोडे यांना मिळताच त्यांनी तत्काळ सर्वधर्म आपत्कालीन संस्थेचे अध्यक्ष श्याम सवई व श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना तात्काळ दिली. त्यांनी लवकरच जय गुरुदेव रुग्णवाहिकेचे अनिकेत भेलांडे, बाळू राठोड यांना संत गाडगेबाबा रुग्णवाहिकेचे शुभम खोंड, नवनिर्माण रुग्णवाहिकेचे विनोद खोड व एकशे आठ लोकेशन कारंजा लाड, लोकेशन मालेगाव एकशे आठ, लोकेशन वनोजा एकशे आठ, शिवनी नांदगाव खंडेश्वर तसेच मंगरुळपीर, मानोरा, शेलू बाजार येथील उपकेंद्राच्या देखील रुग्णवाहिका घटनास्थळी हजर झाल्या होत्या. त्यावेळी अग्निशामक कारंजा लाड, अग्निशामक दल अनुजा, अग्निशामक दल मालेगाव ह्या देखील घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. त्यावेळी मंगरुळपीर पोलीस स्टेशन, शेलू बाजार चौकी व हायवे पोलीस स्टेशन देखील घटनास्थळी दाखल झाले. या सर्वांनी मदत करून जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे अकोला, मालेगाव, कारंजा लाड, शेलू बाजार येथे पोहोचून प्राथमिक उपचार केले. या अपघातामध्ये एक जण ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.